बिरसा फायटरच्या निवेदनावर सीईओ यांची तात्काळ कार्यवाही. शिक्षण, बांधकाम, पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना दालनात बोलवले. पिंपळखुटा मोठा तलावपाडा गावातील समस्या सोडवण्यासाठी सीईओचे तातडीचे निर्देश. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तलावपाडा येथे पाण्याची सुविधा करा. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तलावपाडा व छोटा तलावपाडा गावात मध्यस्थळी मंजूर झालेली जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधकाम करा. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तलावपाडा गावात अंगणवाडी सुरू करा. रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सर्व समस्या सोडवण्यासाठी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शिक्षण, बांधकाम, पाणी पुरवठा अशा सर्व विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना आपल्या दालनात बोलवले व तात्काळ समस्या सोडवण्यासाठी निर्देश दिले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्ला वसावे, ईश्वर वसावे, खाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालूसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी 40पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तलावपाडा व छोटा तलावपाडा हे पाडे गाव ग्रामपंचायत पिंपळखुटा अंतर्गत येते. या गावात एकूण लोकसंख्या 3500पेक्षा अधिक आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिंपळखुटा मोठा तलावपाडा व छोटा तलावपाडा सारख्या गावातील बालकांना शिक्षणासाठी अद्याप शाळेची इमारत बांधण्यात आलेली नाही. रतवाई नदीवरून जीवघेणा प्रवास करत पिंपळखुटा येथील विद्यार्थी शिक्षणासाठी शाळेत जातात. म्हणून पिंपळखुटा मोठा तलावपाडा व छोटा तलावपाडा या गावात मध्यस्थळी तात्काळ जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधकाम सुरू करण्यात यावे. या मोठा तलावपाडा गावात एकूण 66 कुटुंब राहत आहेत. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिंपळखुटा मोठा तलावपाडा सारख्या गावातील बालकांना शिक्षणासाठी साधी अंगणवाडी नाही. त्यामुळे बालके शिक्षणापासून तसेच पोषक आहार व सरकारी योजनापासून वंचित आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा तलावपाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. डोंगर दऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे.
हर घर नलचा ढिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवत आहेत. पिंपळखुटा, मोठा तलावपाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्री पोहोचली आहे, पाणी मात्र पोहोचलेच नाही. यासाठी बिरसा फायटरने दखल घेतली. SATPUDA NEWS VAHINI, अक्कलकुवा.